नमस्कार. सत्या आणि रिया बोलत असतात. रिया म्हणत असते, सत्या दादा काय चाललंय तुझं? तू प्रत्येक वेळेला माझ्या डॅडवर आरोप करणार असशील तर ते मी खपवून नाही घेणार. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं ए रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, मी उठसूट तुझ्या डॅडच्या मागे लागत नाही. त्यांनी काहीतरी केलं असेल तरच मी त्याच्या मागे लागतो. आणि तुला माहिती नाही का तुझा डॅड कसा आहे ते? त्यावर रिया म्हणत असते, माझा डॅड कसाही असू दे, पण तो माझ्यासाठी रिस्पेक्टफुलच आहे. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, असेल ना, कोणाला कोणाचा बाप रिस्पेक्टफुल नसतो, पण म्हणून काय त्याने काही करायचं का? त्यावर रिया म्हणत असते, सत्या दादा मी तुला आत्ताही सांगते, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तरच तू मला बोल की हा असा आहे तसा आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं रिया माझ्याकडे पुरावाच नाही ना, जर पुरावा असता ना तर तुझ्यासमोर असा सादर केला असता. त्यावर रिया म्हणत असते, मग मी तुझ्यावर विश्वास कसा ठेवू की या सगळ्या प्रकरणामध्ये डॅडचा हात आहे म्हणून? त्यावर सत्या म्हणत असतो, मी तुला हवं तर धूमकेतूची शपथ घेऊन सांगतो की या प्रकरणामध्ये तुझ्या बापाचाच हात आहे. त्यावर रिया म्हणत असते, थांब सत्यदादा थांब, तू मीरा वहिनीची शपथ घेणार याचा अर्थ नक्कीच माझा डॅडचा यामध्ये सहभाग असणार आहे, कारण तू मीरा वहिनीची खोटी शपथ कधीच घेऊ शकत नाही. आता माझा विश्वास बसलाय की यामध्ये डॅडचाच हात असेल. त्यावर सत्या म्हणत असतो, हो ना? त्यावर रिया म्हणत असते, हो, पण त्यासाठी सत्यादादा तुला आधी पुरावे गोळा करावे लागतील. त्यावर सत्या म्हणत असतो, पुरावे तर गोळा करावेच लागणार आहेत, पण सुरुवात नेमकी कुठून करायची तेच कळत नाहीये. त्यावर रिया म्हणत असते, मी सांगते ना त्याप्रमाणे सुरुवात कर, बघ तुझ्या हाती नक्कीच आज रात्री पुरावा लागेल. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, आज रात्री? त्यावर रिया म्हणत असते, हो, जर पुरावे शोधायचे असतील तर तुला वाघाच्या बिळात जाऊन त्याला फरफटत बाहेर आणावं लागेल. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, काय बोलायचं आहे ते उलगडून सांग मला. त्यावर रिया म्हणत असते, तुला माझ्या डॅडच्या घरी जावं लागेल, तेही आज रात्री, आणि तेही घरात गुपचूप शिरायचं. डॅडला माझ्या मॉमला काहीच कळता कामा नये. त्यावर सत्या म्हणत असतो, रिया हे बोलणं तितकं सोपं आहे, खरंच असं कोणाच्याही घरी शिरणं तितकं सोपं आहे का? त्यावर रिया म्हणत असते, हवं तर मी तुला सांगते ना त्याप्रमाणे कर. बघ, अशा अशा पद्धतीने आमच्या घराला एक गुप्तदार आहे, मी तुला त्याची चावी देते, तिथून तू आत शिर, पण लक्षात ठेव, अशा पद्धतीने आत शिर ना की कोणाला आतमधल्यांना काहीच कळता कामा नये.
त्यावर सत्या म्हणत असतो, आणि मग? त्यावर रिया म्हणत असते, मग तू तुझ्या पद्धतीने पुरावा शोधण्याचा प्रयत्न कर, एवढं मी तुला करून देते. त्यावर सत्या म्हणत असतो, ठीक आहे रिया, तू एवढं जरी केलंस ना, बघ पुरावा घेऊनच बाहेर येतो. आणि अशातच आता शेवटी रियाने ती गुप्त दाराची चावी सत्याच्या हातात टेकवलेली असते. सत्या लगेचच आता ती चावी घेऊन घराबाहेर पडणार, तेवढ्यात मीरा म्हणत असते, अहो थांबा, घरात शिरताना ही चादर अंगावर घ्या, म्हणजेच पटकन तुम्हाला कोण ओळखणार नाही. आणि अशातच आता सत्याने ती चादर आपल्यापाशी घेतलेली असते. तो विक्रांतच्या घराजवळ पोहोचलेला असतो. इकडे तिकडे लक्ष देऊन गुप्त दाराजवळ जात त्याने ते दार ओपन करून आत शिरलेला असतो. इकडे विक्रांत आणि विक्रांतची बायको एकमेकांशी बेडरूममध्ये बोलत असतात. आता सत्या कसा बसा त्यांच्या बेडरूमपर्यंत शिरतो. बेडरूमचं दार उघडं असतं. सत्या ऐकत असतो. विक्रांत म्हणत असतो, तुला सांगतो, त्या गायकवाड फॅमिलीला संपूर्ण बर्बाद केल्याशिवाय मला चैन पडणार नाही. आणि आज जो त्यांचा तो हाराचा ट्रक ज्या पद्धतीने मी गायब केला आहे ना, खरंच ते लोक तर अक्षरशः एकमेकांच्या डोक्यावर डोकं आपटत असतील. आणि अशातच आता विक्रांतची बायको निर्लज्जसारखं हसत असते. इकडे आपण पाहतोय सत्याने आता अशा पद्धतीने मोठ्याने तिथे काहीतरी ढकललेलं असतं, ते पडल्यामुळे विक्रांत आणि विक्रांतची बायको घाबरते. अशातच आता विक्रांत म्हणत असतो, काय गं हे? एवढा मोठा आवाज कसला झाला? त्यावर विक्रांतची बायको म्हणत असते, विक्रांत मला तर खूप भीती वाटते. त्यावर विक्रांत म्हणत असतो, काळजी करू नकोस, घरात तर आपण फक्त दोघं आहोत, नक्कीच काहीतरी पडल्याचा आवाज असेल, चल चल बघूया. आणि अशातच आता विक्रांत बेडरूममधून बाहेर येतो आणि विक्रांतची बायको बेडरूममधून बाहेर यायला जरा वेळ जातो. लगेचच सत्याने बाहेरून तिला बेडरूमचं दार लॉक करत आतच ठेवलेलं असतं. आणि अशातच आता सत्याने घोंगडी घातलेली असते, म्हणजे चादर. विक्रांत समोर सत्या येताच आता विक्रांत घाबरतो. तो बोलत असतो, ए ए, कोण आहेस रे तू? चोर आहेस का? आणि माझ्या घरात शिरलायस तू? ओळखत नाहीस का मी कोण आहे? त्यावर सत्याने आता चाकू बाहेर काढलेला असतो. तो चाकू बघून विक्रांत फारच घाबरतो. विक्रांत बोलू लागतो, ए मारू नको मला, हवं तर तुला काय पाहिजे ते ने, पण मला चाकू मारू नको. त्यावर सत्या लगेचच आता वेगळा आवाज काढत म्हणत असतो, नालायका, आज तू जे काही वागलायस ना त्यामुळे त्या मीरा फुलवालीची खूप मोठी ऑर्डर कॅन्सल झाली, तिला खूप मोठं नुकसान झालंय. सांग लवकर, कुठे ठेवलायस तो टेम्पो? त्यावर मात्र आता विक्रांत म्हणत असतो, अरे पण तू आहेस कोण? त्यावर आता सत्याने तो चाकू विक्रांतच्या गळ्याच्या नरड्यात धरलेला असतो. त्यावर विक्रांत म्हणत असतो, थांब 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 थांब, मी सांगतो तुला, सांगतो सांगतो. आणि अशातच सत्या म्हणत असतो, लवकर सांग नाही तर गळा चिरीन तुझा. त्यावर विक्रांत म्हणत असतो, अमुक अमुक ठिकाणी ठेवले मी टेम्पो आणि मी हवं तर कबुली द्यायला त्याला आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये मी आहे.
त्यावर सत्याने लगेचच आता आपल्या मोबाईलमध्ये सगळं रेकॉर्ड केलेलं असतं आणि तेवढ्यात सत्याने फोन करून आता तिथे थेट पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलिसांना घेऊन रिया तिथे आलेली असते. रिया लगेचच म्हणत असते, वा डॅड वा, खरंच मानलं तुम्हाला. अहो, ज्या घरात माझं लग्न होऊन मी तिथे नांदायला गेली आहे त्याच घरात तुम्ही वादविवाद निवारण करताय, त्याच घराचं सुख तुम्ही नष्ट करण्याचा प्रयत्न करताय. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, अगं ठीक आहे, पण हा घोंगडीतला माणूस कोण आहे? त्यावर लगेचच आता सत्याने आपली चादर म्हणजेच घोंगडी साईडला केलेली असते आणि सत्याला बघून विक्रांत म्हणत असतो, तू माझ्या घरात चोरासारखा शिरलायस, थांब आता तुला पोलिसातच देतो. त्यावर मागे उभे असलेले पोलीस म्हणत असतात, ए विक्रांत, जास्त शहाणपणा करू नकोस, त्याने आम्हाला आधीच सगळं सांगून हे केलंय, तुझं सत्य बाहेर काढण्यासाठी आम्हाला हे सगळं करावं लागलंय आणि त्यात तुझी मुलगी देखील आम्हाला सामील आहे. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत खूपच घाबरतो. आतमध्ये विक्रांतची बायको ओरडत असते, मला बाहेर काढा, मला बाहेर काढा. त्यावेळेला लगेचच आता सत्या म्हणत असतो, रिया जा, दार उघड, तुझ्या आईला कोंबलंय मी आतमध्ये. आणि लगेचच रियाने दार उघडताच रियाची आई बाहेर धावत येते. ती म्हणत असते, काय चाललंय हे सगळं? आणि अशातच आता रिया म्हणत असते, मॉम, खरं तर मी एक गोष्ट सांगते, डॅड बरोबर तूही याच गोष्टीत सामील होतीस का? त्यावर रियाची आई म्हणत असते, नाही नाही, अजिबात नाही, ह्याने काय कधी कसं केलं मला काहीच माहिती नाही. त्यावर मात्र आता विक्रांतला थेट फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेण्यासाठी हातात बेड्या ठोकण्या येतात. त्यावेळेला विक्रांत म्हणत असतो, मी माफी मागतो, या सगळ्या प्रकरणावर पडदा टाका, हवं तर हवा तेवढा पैसा कोंबतो. त्यावर सत्या म्हणत असतो, नालायका, त्या ट्रॅक्टरची तू अशी अवस्था केलीस ना, आता तुझ्याबरोबर मी काय करतो बघ. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विक्रांतला माफ केलं पाहिजे का थेट तुरुंगातच पाठवलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.